नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत यंदा राखी पौर्णिमा हा सण कधी आहे, 8 की 9 ऑगस्ट, तसेच राखी बांधण्याचा शुभमुहूर्त काय आहे. यंदा रक्षाबंधन शनिवार 9 ऑगस्ट रोजी साजरे होणार आहे. पण लक्षात ठेवा, 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 भद्रा काळ सुरू होतो आणि तो रात्री 1:52 संपतो. त्यामुळे राखी बांधण्याची वेळ सुरू होते 9 ऑगस्ट शनिवारी सकाळीपासून रात्री 8 वाजेपर्यंत. ह्या वर्षी रक्षाबंधन दिवशी विशेष योग तयार होत आहेत, ते म्हणजे नवपंचम योग, सौभाग्य योग, सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य योग, राजयोग. ह्या सर्व योगांमुळे काही राशींना विशेष लाभ होणार आहेत. भावाला औक्षण करण्याआधी पूजेचे तबक म्हणजेच ताट देवापुढे ठेवा. त्यातली राखी श्री गणेशाला प्रथम मनस्वी अर्पण करा. त्यामुळे कोणतेही विघ्न ह्या सणावर येणार नाही, बहीण भावांच्या नात्यावर येणार नाही. नंतर भाऊरायाचे औक्षण करा. हां, त्यापूर्वी भावाने आपल्या डोक्यावर टोपी अथवा रुमाल धारण करावा. त्यानंतर बहिणीने भावाला पान सुपारी द्यावी. त्याच्या माथ्यावर कुंकवाचा शुभ टिळा लावावा. त्याच्या मस्तकावर अक्षता टाका. सोने धातूच्या एखाद्या दागिन्याचा त्याच्या डोळे व भाल प्रदेशावर स्पर्श करा. मनोमन प्रार्थना करा, भावाचे जीवन या सुवर्ण स्पर्शाने उजळू दे, त्याचे भाग्य उजळू दे, त्याच्या जीवनातील नकारात्मकतेचा अंधकार दूर होऊ दे. हा, आणखी एक, आरतीचा दिवा शक्यतो गाईच्या तुपाचा असावा, ज्यामुळे वातावरणात सकारात्मकता येते, वातावरण मंगल व पवित्र बनते. भारतीय संस्कृतीत कोणतेही शुभ कार्य करताना विशिष्ट असा मंत्र म्हणण्याची पद्धत आहे. भावाला राखी बांधताना हा मंत्र म्हणावा, बहिणीने हा मंत्र म्हणावा, ओम येन बद्धो बलिराजा. ह्या मंत्राचा जप करीत राखी बांधा. बहीण भावांनी एकत्रित एकमेकांना गोड पदार्थ खाऊ घालावे. भावाने राखी बांधून घेताना आपल्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी तशीच ठेवावी. बहिणीने भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधावी. त्यानंतर घरातील देवी देवता, मातृपितृदेवता म्हणजेच वडीलधारी लोकांचा आशीर्वाद घ्यावा. ह्यामुळे घरातील वातावरण सुखद व हसत खेळत राहते.
त्यानंतर एकमेकांच्या इच्छा क्षमतेनुसार बहीण भावाने एकमेकांना भेटवस्तू व शुभेच्छा द्याव्यात. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सन्मान आहे. बहीण लहान असो की मोठी, तिला भावाकडून आदर, स्नेह, रक्षणाची, वेळी अवेळी येणाऱ्या सुखदुःखात सहभाग होण्याची अपेक्षा असते. अर्थातच ह्या सुखद जबाबदाऱ्या दादा वहिनी पार पाडतात. हीच आपली भारतीय संस्कृती, रूढी परंपरा आहे. कारण राखी केवळ धागा नाही, तर तो रक्षासूत्र आहे. प्रेम, विश्वास, संरक्षणाचे बंधन आहे. ह्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते व भाऊ देखील तिला शाश्वत शब्द देतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा होतो. भारतात वेगवेगळ्या नावांनी हा सण साजरा होतो, जसे की नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा, कजरी पौर्णिमा इत्यादी नावांनी साजरा होतो. रक्षाबंधनाला फार पूर्वीपासून धार्मिक असे महत्त्व आहे. रक्षाबंधन हा सण स्नेह व बंधुभावाची शिकवण देतो. बहिणीच्या आशीर्वाद व प्रार्थनेमुळे भावाला कधीही आर्थिक समस्या, दुःख यांना सामोरे जावे लागत नाही. भावाची व पर्यायाने माहेरची प्रगती होईल. भाऊ सुखी तर बहीण सुखी. आजच्या वाढत्या तंत्रज्ञानाच्या युगात अनेक बहिणी देश विदेश व दूर अंतरावर असतात. अशावेळी त्या भावाला राखी पाठवतात. या दिवशी देशाच्या रक्षण करणाऱ्या सैनिकांनाही अनेक बहिणी राखी पाठवतात. असा हा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे व सभ्यतेचे प्रतीक आहे. अनेक कुटुंबात बऱ्याच वेळी बहीण मोठी असते, ती आपल्या भावाचे रक्षण करते. लहानपणी आई वडील दोघेही नोकरी करणारे असतील तर अशा वेळी ह्या बहिणाबाईंच्या कर्तृत्वाचा वाटा मोठा असतो. त्याला खाऊ भरवणे, शाळेत जाण्यास तयार करणे, त्याचा अभ्यास घेणे इत्यादी. साहजिकच आजच्या काळात ती देखील सुशिक्षित व कमवती असते. ती स्वतःचे रक्षण करण्यासाठी समर्थही असते. पण स्त्री कितीही कमवती व मोठी असली तरी तिचा तिच्या भावावर असणारा विश्वास या राखी रक्षासूत्रातून दिसून येतो. यामध्ये तिचा दुबळेपणा नाही, तर तिचा तिच्या भावाच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो आणि हेच त्यांच्या नात्यातील आपलेपणा जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्यामध्ये कोणताही स्वार्थ, लोभ, मोह नाही, पवित्र नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. हा सण जागतिक स्तरावर साजरा होतो. काळ कितीही बदलला तरी ह्या सणाचे महत्त्व कायम राहणार आहे. पौराणिक कथांमध्ये देखील श्रीकृष्ण द्रौपदी, माता लक्ष्मी व बळीराजा, यमराज व यमाई देवी ह्यांच्या बहीण भावांची उदाहरणं सांगितली जातात. इंद्रदेवताच्या राणीने देखील स्वतःच्या हातात मनगटावर एक धागा रक्षासूत्र म्हणून बांधला होता. ऐतिहासिक काळात चित्तोडच्या राणी कर्मवतीने हुमायूं बादशाला राखी पाठवली व हुमायूं बादशाने पण आपल्या ह्या बहिणीचे परकीय आक्रमणापासून रक्षण केले. अशा अनेक धार्मिक ऐतिहासिक घटनातून ह्या सणाचे महत्त्व उजळून निघते. सर्व बहीण व भावांना राखी पौर्णिमेच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.